हाय मंडळी, व्हेरी गुड मॉर्निंग. तर आता सकाळ झाली आहे आणि देवांशला स्कूलला जायचं आहे, पण देवांश बघा कसं नाटक करत आहे स्कूलला जाण्यासाठी. देवांश, देवांश इकडे. देवांश, चल बाळा, स्कूलला जायचंय ना? का नाही जायचं स्कूलला? इकडे बघ माझ्याकडे. का नाही जायचं तुला स्कूलला? का नाही जायचं मला सांग ना. इकडं बघ माझ्याकडं. इकडं इकडं बस, इकडं बस. मग बोल, काय झालं तुला? का नाही जायचं? चल लवकर स्कूलला, स्कूलला जायचंय. बॅग उचल, बॅग उचल. बघा कसं रडत आहे. त्याला स्कूलला जायला अजिबात आवडत नाही. लवकर. चप्पल घाल लवकर. तुमचे पण मुलं असे नाटक करतात का स्कूलला जायला? कमेंटमध्ये नक्की मला सांगा. देवांश, चल बाळा, चल ना राजा. चला, आपल्याला जायचंय. तुला आईस्क्रीम देणार. हा, मग पहिले स्कूलला जायचं. जायचं ना पिल्लू. मग काय करायचं? काय करायचं? नीट सांग. हे बघा हिचं हिचं नाटक बघा कसं चाललेलं आहे. काय? लवकर घाल, लवकर बॅग घाल. चला, चप्पल घाला. दरवाजा लावला आहे. आता मी चालले देवांशला सोडवायला. हा, उतर खाली, चल. बघा, देवांश स्वतःहून आता शिड्या उतरतो पण, चढतो पण.
इकडं. बघा, घरूनच कशी नाटके करतो स्कूलला जायला. इकडे, इकडे स्कूल आहे. चल परत घरी, स्कूल बंद आहे. चला घरी. हं? इकडून घरी जायचंय. काय झालं देवांश? काय झालं? हा? पण स्कूल तर बंद आहे. हॅपी? हॅपी आहेस आता? हॅपी आहे तू? दाखव जरा हॅपी. बघा, देवांश किती खुश झाला आहे, स्कूल बंद आहे तर त्याच्या मनासारखं झालं आहे ना देवांश? आता काय करायचं? आ? झोपायचं एवढ्या लवकर? ओके. तर देवांशच्या मनासारखं झालं, आज स्कूल बंद आहे तर तो खूप खुश झाला आहे, स्कूल बंद आहे तर. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Thank you बोल.
Thank you.